डावा पाय फोल्ड ठेवा, उजवा पाय सरळ स्ट्रेट. त्यानंतर श्वास भरून वरती पण लॉक करू शकता किंवा तुम्ही खाली पण डाव्या पायाच्या मध्यभागी पण लॉक करू शकता. दोन्ही हात वरती ठेवायचे आहे. श्वास भरून श्वास भरून वरती यायचं आहे. फोरहेड नी टच करायचा आहे. यामध्ये बेली फॅट कमी होते, सर्व पूर्ण शरीराचे मसल स्ट्रॉंग होतात, पूर्ण स्नायू बळकट होतात, याने पोटाचे विकार कमी होतात. एकदम काउंटिंग स्लोली सावकाश टेन टेन घ्यायचा आहे आपल्याला. प्रत्येक वेळेस श्वास भरायचा आहे, श्वास सोडायचा आहे. इनहेल एक्झेल, इनहेल एक्झेल, सोडत असताना एक्झेल, पकडत असताना इनहेल करायचा आहे. काउंटिंग टेन घ्यायचं आहे, कमीत कमी फोर फाय तर काउंटिंग झाले असतील. सिक्स, बोलण्याच्या ह्याच्यामध्ये काउंटिंग मिस्टेक होते, कोऑपरेट करायचं आहे. सेवन, एट, श्वास भरून घ्या. नाईन, थोडीशी हार्ड एक्झरसाईज आहे ही, न्यू स्टुडंटला थोडासा त्रास होणार आहे. रेग्युलर स्टुडंट जर एक्झरसाईज करत असेल तर तितकासा त्रास होणार नाही आहे. श्वास भरून घ्या. आता होल्डिंग घ्यायचं आहे. टेन काउंटिंगला होल्डिंग कंपल्सरी घ्या. अपोजिट पायाला होल्डिंग घ्यायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. Relax. सावकाश मान खाली. आता सेम अपोजिट करायचं आहे. यानंतर सेम अपोजिट, दोन्ही हाताने लॉक करा. आता उजव्या पायाला श्वास भरून घ्यायचा आहे, वरती यायचं आहे. वन, एकदम स्लोली काउंटिंग आहे. टू, थ्री, फोर, five, six, seven, eight, nine, टेनला होल्डिंग, अपोजिट पायाला होल्डिंग करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. Relax. या एक्झरसाइजने पोटातले स्नायू फार बळकट होतात, पोटाचे विकार सर्व कमी होतात, तुमचे लोअर बेली फार लवकर कमी होते. यामध्ये हळूहळू सेकंड वीकमध्ये काउंटिंग वाढवायचे आहे. आता त्यानंतर उजवा पाय तसा, डावा पाय तसाच फोल्ड करा, उजवा पाय त्यावरती ठेवा. ठेवल्यानंतर तुम्हाला उजव डाव्या हाताने उजव्या पायाच्या गुडघ्यावरला पुश करायचा आहे, खाली खेचून घ्यायचा आहे मॅटकडे आणि त्या पाय ज्या बाजूला आहे त्याच्या अपोजिट पाहायला तुम पाहायचं आहे तुम्हाला. याचे काउंटिंग टेन आहे. One two three four five. आता सेम अपोजिट, याची काउंटिंग टेनच आहे. बोलण्यामध्ये काउंटिंग मिस्टेक होते, कोऑपरेट करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा. आता दोन्ही पाय तसेच ठेवायचे आहेत. आता परत डावा पाय सरळ स्ट्रेट, उजवा पाय त्यावरून पलीकडे ठेवायचा आहे गुडघ्याच्या समोरच्या बाजूला आणि त्या डाव्या उजव्या पायाला डाव्या हाताने खेचून घ्यायचं आहे. थोडंसं चेंज आहे. ज्यांनाही एल फोर एल फायमध्ये गॅप पडलेला आहे, सूज आलेली आहे किंवा झीज झालेली आहे हाडांची, ह्या एक्झरसाईजने कमी होते तुमची. प्रॉपर रिझल्ट आहे. याच्या काउंटिंग तुम्ही टेन टेन घ्यायचं आहे. सेम अपोजिटनी पण करायचं आहे. यामध्ये ही एक्झरसाईज <clears throat> repeat repeat केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला रिझल्ट येऊन जाईल. दोन्ही पाय फोल्ड ठेवा, दोन्ही हातांनी गोटे पकडा, श्वास भरून घ्यायचा आहे. हिपला अप अँड डाऊन करायचं आहे यामध्ये. वन होल्डिंग, यामध्ये होल्डिंग पण ठेवू शकता किंवा अप अँड डाऊन पण तुम्ही करू शकता. One two three four five. आता हाताने आधार द्या. Six seven eight nine ten. ज्यांना चक्रासन येतं त्यांनी चक्रासन करा. One two three four five six seven eight nine ten. Relax.